नमस्कार मित्रांनो, Sharyet premi shuklesh या यूट्यूब चॅनलवर स- सर्वांचं सहर्ष स्वागत सहर्ष असं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत उमरी मैदानात, शिव शिवकेसरी मैदानात. तर आपण बघू आज फायनलला कोणते कोणते बैल प्रा- पात्र झालेले आहेत. नमस्कार. मग कसं वाटतं आज फायनलला राहिल्याबद्दल? बरं, कशी गाडी जुळली आज?
गाडी काल पहिली आणलेली होती एकदा.
आणलेली का?
त्याच्यामुळे म्हणलं राहील मग.
बरं, गट अं, कोणता गट होता?
दहा मध्ये होती.
दहा आणि सेमी?
एक एक.
बर, कोणत्या कोणत्या साईडला बैल?
ते डावीला आहे, ते उजवीला आहे.
डावी उजवी का? बर बर बर. कधी आलते आज मैदानात का रात्री आलते? सकाळी आलते का? बर बर बर. शुभेच्छा तुम्हाला, एक नंबर करायला आज. काय नाव आहे बैलाचं? रणवीर. किती सीमित होता आज बैल? तिसऱ्या सीमित. अं, कोणता आहे पायऱ्या याला? संभाजीनगरचा का? काय नाव आहे बैलाचं? देवा. आधी कधी आणलेली गाडी? आणलेली आहे का? बर, त्या त्या मैदानात काही खालीवरी? गटपास. बर, कशी पळती गाडी? चांगली पळती. काय वाटतंय आज एक नंबर होईल? बर, कोणत्या गावचा आहे बैल? बर, आणि हे आपले साईड कोणती बैलाची? उजवी साईड आहे, फुल आहे उजवी साईडला. बर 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 बर. शुभेच्छा तुम्हाला, कराल एक नंबर आज. नमस्कार, काय नाव आहे बैलाचे? बर, कोणता कोणता नंबर येत आता? दोन नंबर. बर, गा सेमीला कोणत्या काढत होते सेमीला? चौथ्या सेमीत. कशी पडते गाडी आज? काय नाव आहे बैलाचे? भारत आणि बकासूर. बर, अं, व- वाटतंय का आज एक नंबर होईल म्हणून? बर, ह्याच्या आधी कधी आणलेली गाडी? शंकरपटात, म्हणजे तीन फेऱ्यात आधी ह्याच्या आधी कधी नाही आणलेली गाडी? बर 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 बर. चांगली पळत गाडी. शुभेच्छा तुम्हाला एक नंबरासाठी. नमस्कार, काय नाव आहे बैलाचे? डॉन पैलवान. कोणत्या सीमेत होता बैल?
तिसऱ्या सेमीमध्ये तीन नंबर.
तिसऱ्या सीमेमध्ये. क- कशी पळते गाडी?
गाडी नंबर एक पळाली.
बर
सुट्टा लागला निकाल अं, दोन तीन सेकंडच्या अंतराने.
बर बर. ह्याच्या आधी आणलेली कधी गाडी?
अं, याच्या आधी नाही, ही पहिल्यांदाच एका झोक्यात आली. याच्या आधी फेऱ्याला वगैरे हाणली होती.
बर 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 बर, म्हणजे तीन फेऱ्यातच गाडी पळवता तुम्ही? तीन फेऱ्यातच पळवता ना? बर बर. जोडपटात वगैरे? जोडपटात सेकंदात?
सेकंदात पळवला होता, पण जास्त नाही पळवला, एक दोन मैदान पळवला.
बर बर बर. ह्याच्या आधी गुलाल वगैरे बैलाचे?
झाले तर भरपूर, एक पाच सहा गुलाल झालेत आता कंटिन्यू मध्ये.
बर बर बर. दोन्ही साईड पळतो का बैल?
अं, नाही, एक साईड डावी.
एकच साईड.
हा, आतून बाहेरून.
बर बर. आणि हे बैल?
तो बी आतून बाहेरून दोन्ही खांदी चालतो.
बर बर.
तो दोन्ही खांदीचा बैल आहे.
का बर, वाटतं का आज एक नंबर होईल?
वाटते, अपेक्षा आहे, गाडी
बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला आज एक नंबरासाठी. नमस्कार, कसं वाटतंय आजचं मैदान?
नमस्कार. छान आहे.
छान आहे. बरं, आपण सुट्टी मेकर ना? बरं, कोणत्या बैलाची सुट्टी करणार आज?
आता लक्ष
बरं, ह्याच्या म्हणजे वगैरे सेमी वगैरे म्हणजे पास केलं का कोणत्या बैलाने तुमच्याकडून?
लक्ष
लक्ष का? म्हणजे आज फक्त लक्षाची सुट्टी केली तुम्ही?
नाही, लमाट्या केल्या, पण लक्षाची फायनलला गाडी राहिली.
बरं बरं बरं, सेमीला पा किती प्राप्त पात्र झाल्या?
सेमीला दोन झाल्या.
दोन का? बरं बरं बरं, होईल का आज एक नंबर लक्षाचा?
लक्ष एक नंबर, शंभर टक्के.
बरं बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला एक नंबरासाठी.
धन्यवाद.